नवरात्रीच्या नऊ दिवसाचे नऊ रंग जाणून घ्या महत्त्व आणि मान्यता नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते वर्षातून चार वेळा नवरात्री येते परंतु दोन नवरात्री गुपित स्वरूपात साजरे होतात तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते धार्मिक ग्रंथानुसार दुर्गापूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहेत शारदीय नवरात्रीचे नव नऊही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत नवरात्रात केलेल्या देवीपूजनामुळे शक्ती ज्ञान आनंद सुख समृद्धी समाधान कीर्ती मान सन्मान धनवैभव प्राप्त होऊ शकते तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुखशांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले आहे अनेक ठिकाणी दुर्गापूजनासाठीची तयारी सुरू करण्यात आली आहे हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते नवरात्रीची नवरात्रीदरम्यान नऊ दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात नवरात्रीचे नऊ नौ दिवस नऊ रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होतो यावर आधारित आहे आधारित असतो तर यावर्षी कुठ कुठल्या दिवशी सुरुवात होते ते आपण बघून घेऊया तीन ऑक्टोबर गुरुवार पिवळा नवरात्र उत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो चार ऑक्टोबर शुक्रवार हिरवा हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ प्रजनन शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो पाच ऑक्टोबर शनिवार राखाडी राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यायला आवडतो तर सहा ऑक्टोबरला ना रविवारी नारंगी रंग आहे केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गांची पूजा केली केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो सात ऑक्टोबर सोमवारी आहे पांढरा रंग पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो आठ ऑक्टोबर मंगळवार लाल म लाल रंग मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरा लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे हा बुद्वार, रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो नऊ ऑक्टोबर बुधवार निळा बुधवारी उत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल हा रंग सुख समृद्धी आणि शांतता दर्शवतो दहा ऑक्टोबर गुरुवार गुलाबी गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो या दिवशी महाअष्टमी असते देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते अकरा ऑक्टोबर गुरुवार श जांभळा जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे वापरावेत बारा ऑक्टोबर शनिवार मोरपंखी रंग मोरपंखी रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगांच्या गुणांचा म्हणजेच समृद्धी आणि नवीनतेचा लाभ मिळतो तर असेही नवरात्रीला नऊ नौ कलर तुम्हाला शक्य असेल तर जरूर वापरा